देशाच्या संविधानिक आणि लोकशाही मूल्यांच्या प्रचार प्रसारासाठी कार्यरत असलेल्या संविधान जागर विचारमंच महाराष्ट्राच्या वतीनं संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय राष्ट्रीय संविधान परिषदेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती परिषदेचे समन्वयक दत्तात्रय कांबळे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला आयोजक प्राध्यापक श्री शाहू मधाळे, प्राध्यापक रामा मस्ताने, प्राध्यापक अंबादास रोडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आजची प्रेस कॉन्फरन्स या निमित्ताने आहे की यावर्षी भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव पूर्ण झालेला आहे आणि या अमृत महोत्सवा निमित्त पूर्तीनिमित्त आम्ही असं ठरवलं की आपण याचं एक त्या संविधानाच्या विचारांचा, मूल्यांचा, त्यातल्या तत्वांचा त्याचा जागर झाला पाहिजे, त्याचा उत्सव झाला पाहिजे. कारण आपला देश पंच्याहत्तर वर्ष ज्या संविधानावरती उभा राहिला, त्याची प्रगती झाली आणि आजूबाजूचे जेव्हा आपण देशाची परिस्थिती पाहतो, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश असतील, तेव्हा आपला देश अधिक मजबूत पद्धतीने सर्व विचारधारांना सामावून इथपर्यंत येऊन ठेपला आणि याही पुढे तो अजून टिकून राहील आणि पुढे जाईल या उद्देशाने संविधानाचा जागर करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटलं. त्या निमित्ताने आम्ही हे एक दिवसीय राष्ट्रीय संविधान परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सदर परिषद वार रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या रत्नागिरीतील सगळ्यात मोठं जे स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह आहे तिथे आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर परिषदेचे स्वरूप मी आपल्याला सांगू इच्छितो की सदर परिषदेमध्ये सकाळी नऊ वाजता जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर जे आपलं बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे तिथून रत्नागिरीतील विविध महाविद्यालये, शाळा, विविध सामाजिक संघटना यांचा सहभाग असणारी एक संविधान दिंडी मोठी, ज्याच्यामध्ये जवळपास हजार एक माणसं सहभागी होणार आहेत, ती दिंडी आपण इथून सावरकर नाट्यगृहापर्यंत घेऊन जाणार आहोत. या दिंडीच्या माध्यमातून आपण संविधानातील विचार आणि मूल्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा आपला संकल्प आहे. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता सावरकर नाट्यगृहामध्ये सदर परिषदेचे उद्घाटन असून या परिषदेचे उद्घाटन प्रथितयश आणि प्रसिद्ध अर्थतज्ञ, माजी खासदार, सुप्रसिद्ध लेखक आणि माजी योजना आयोगाचे सदस्य डॉक्टर नरेंद्र जाधव सर करणार आहेत. आणि या परिषदेचे उद्घाटनाचं अध्यक्षस्थान जे आहे ते मुंबई आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती माननीय अभय ठिपसे सर भूषवणार आहेत. उद्घाटन सत्रामध्ये आपण संविधानाचा प्रचार आणि प्रसार काम करणाऱ्या अनेक नामवंत अशा संविधान दूतांचा सन्मान करणार आहोत. त्याच उद्देशाने आपण या वर्षीचा राष्ट्रीय संविधान सन्मान पुरस्कार चिपळूणचे संविधान सन्मान समितीचे अध्यक्ष डॉक्टर गुलाबराव राजे, ज्यांनी अनेक हजारहून विद्यार्थ्यांचं आणि नागरिकांचं प्रबोधन करण्याचं काम केलं, संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं, त्यांचं या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तीन सेशन आहेत. पहिल्या सेशनमध्ये आपल्याकडे सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापिका सुचिता गायकवाड मॅडम हे संविधान आणि महिला सबलीकरण या विषयावरती आपले विचार मांडणार आहेत. भारतीय संविधानानं मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये महिलांचं सक्षमीकरण कशा पद्धतीनं केलं याबद्दल यावरती भाष्य करणार आहेत. त्या गो त्या सेशनला विशेष करून महिलांची उपस्थिती लक्षणीय असणार आहे. त्यानंतर दुपारचं तिथे भोजनाची सुद्धा आपण सगळ्या संविधान असणाऱ्या श्रोत्यांची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये प्रतित यश कवी, ज्यांना आपण सगळेजण दंगलकार नितीन चंदनशिवे असं म्हणून ओळखतो, त्या त्यांचं सेशन असणार आहे. त्यांना ते समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे तळागाळापर्यंतच्या वंचित घटकापर्यंत संविधान पोचलं आहे की नाही याबद्दल ते आपलं मत मांडणार आहेत. आणि समारोपाचा कार्यक्रम जे आहे त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध विचारवंत ज्येष्ठ पत्रकार आणि आपण सर्वजण जाणता ते संजय आवटे सर ते येणार आहेत आणि ते संविधान आज म्हणजे काल, आज आणि उद्या म्हणजे संविधानाची प्रासंगिकता काय आहे, वर्तमान आणि भविष्य काय आहे याबद्दल आपलं मत मांडणार आहेत. आणि समारोपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या रत्नागिरीतले प्रसिद्ध डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अलिमिया परकार साहेब भूषवणार आहेत आणि त्यानंतर त्या परिषदेची सांगता होणार आहे. पण स या संविधानाचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे विचारांच्या बौद्धिक मंथनानंतर सुद्धा काही म्हणजे नाटकीय स्वरूपातून एक सामाजिक भान राखण्यासाठी आपण संभाजी भगत संकल्पित आणि राजकुमार तांगडे लिखित एक अतिशय प्रथित यश आणि मराठी रंगभूमीला सगळ्यात मोठं आपण त्याला म्हणतो एक प्रायोगिक नाटक शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला याचं विशेष सादरीकरण होणार आहे. ते रात्री सात ते दहा या काळात असणार आहे. तर स तमाम रत्नागिरीवासियांना, तमाम संविधानप्रेमी लोकांना, महाविद् विशेष करून महाविद्यालयातील तरुण तरुणींना आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमधील आपल्या सर्व संविधानाबद्दल जागरूक असणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि आम्ही अशी विनंती करतो की आपण या एक दिवसीय बौद्धिक मंथनाचा लाभ घ्यावा. या वैचारिक मंथनामध्ये जे काही आपल्याला एक प्रबोधन होणार आहे त्याचा आपण लाभ घ्यावा आणि सरळ का या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण तिथे आपली उपस्थिती दर्शवावी आणि त्या सामाजिक नाटकालाही आपण उपस्थिती दर्शवावी, अशी आम्ही संविधान जागर विचार मंचच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी आप सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो.